नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. बातमीपत्राच्या सुरुवातीला सर्वात मोठी बातमी ती म्हणजे नाशिकहून. नाशिकमध्ये भर वस्तीत बिबट्या घुसलेला आहे आणि जो बिबट्या घुसलेला तो अखेर जेरबंद झालेला आहे. आज सकाळी हा बिबट्या वस्तीत घुसला होता, त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलेलं. सावकारनगरमध्ये हा बिबट्या सकाळपासून धुमाकूळ घालत होता आणि बिबट्याच्या पकडणाऱ्यांवर दोन जणांवर बिबट्याने हल्ला केलेला आहे. दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो, tv9 exclusively हे दृश्य तुम्हाला दाखवत आहेत. ही दृश्य आहेत नाशिकची. भर वस्तीत बिबट्या जो आहे तो घुसला होता आणि या झटापटीत दोन जणांवर या बिबट्याने हल्ला केलाय. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी चंदन पूजाधिकारी यांच्यासह. चंदन, काय सांगाल, नेमकं बिबट्याला पकडण्यात कसं यश आलं आणि या हल्ल्यात दोन जण जखमी देखील झालेत?
खरं तर आज सकाळी हा संपूर्ण प्रकार जो आहे तो या ठिकाणी घडलेला आहे. नाशिकचा गंगापूर रोड परिसर जो आहे त्या ठिकाणी बिबट्या अचानक घुसला. एका बंगल्यामध्ये सुरुवातीला हा बिबट्या घुसला होता आणि त्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणात धावपळ या ठिकाणी उडाली. वन विभागाचे अधिकारी या ठिकाणी पोहोचले, स्थानिक रहिवासी असतील, लोकप्रतिनिधी असतील, हे सगळे त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचले आणि त्या ठिकाणी जवळपास 3 तासांच्या या सगळ्या अथक परिश्रमानंतर या बिबट्याला आता जेरबंद करण्यात आलेलं आहे. इथले सगळे रहिवासी, लोकप्रतिनिधी आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारूयात नेमका काय प्रसंग होता, काय नेमकं घडलं होतं.
आज सकाळीच सावरकरनगर परिसरामध्ये स्थानिक नागरिकांनी त्या ठिकाणी फोनद्वारे आम्हाला सूचना माहिती दिली आणि या ठिकाणी बिबट्या आहे अशी माहिती या ठिकाणी नागरिकांनी दिली. आम्ही तात्काळ त्या ठिकाणी नगरसेवक संतोष गायकवाड, मी स्वतः आणि सगळे स्थानिक नागरिक आम्ही त्या ठिकाणी जमा झालो. पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी बोलावण्यात आलं आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटला सुद्धा त्या ठिकाणी बोलावण्यात आलं आणि सगळ्यांच्या नजरेस तो बिबट्या दिसला. परंतु बिबट्या हा फार मोठा होता आणि त्याच्यामुळे नागरिकांची फार प्रचंड गर्दी या ठिकाणी झाली होती, त्याच्यामुळे तो बिबट्या इतरत्र भागत होता. त्याच्यामुळे तो गेली 3 तास या ठिकाणी त्या बिबट्याला धरण्यासाठी सगळे पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंट किंवा सगळे रहिवासी हे त्याला प्रयत्न करताय, परंतु गर्दी जास्त असल्या कारणामुळे त्याला ते पकडण्यामध्ये जरा उशीर झाला. आणि असं होत असताना बिल्डिंग आणि सगळा रहिवासी क्षेत्र असल्या कारणाने त्याला पटकन कुठल्याही बंगल्यामध्ये अथवा बिल्डिंगमध्ये तो लपत होता आणि मग त्याच्यामुळे असं करत असताना त्या ठिकाणी 3 लोकांवरती त्यांनी अटॅक केलेला आहे.
3 लोकांवरती या बिबट्यानं हल्ला केलेला आहे आणि या हल्ल्यामध्ये जवळपास 3 लोक जे आहेत ते जखमी झालेले आहेत. त्यांच्यावर सध्या खासगी रुग्णालयात जे आहेत ते उपचार सध्या सुरू आहेत. मात्र एकूणच अत्यंत धक्कादायक आणि नाशिककरांना सकाळच्या वेळेला धावपळ करायला लावणारा हा संपूर्ण प्रकार होता. आपण या ठिकाणी बघू शकतो की रहिवासी क्षेत्र आहे संपूर्णपणे सावरकरनगर, गंगापूर रोड हा संपूर्ण भाग जो आहे तो अत्यंत वर्दळीचा भाग आहे. सकाळच्या वेळेला प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती या संपूर्ण परिसरात असते आणि अशा वेळेला बिबट्या या शहराच्या परिसरामध्ये घुसल्याची माहिती मिळाल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणात धावपळ झाली.
नागरिकांची धावपळ झाली, रहिवासी जे होते त्यांची पळापळ झाली आणि अखेर 3 जणांवर हल्ला जो आहे तो या बिबट्याने केलेला आहे.
निश्चितच चंदन, खरं तर बिबट्या असं भर वस्तीत येणं हे नागरिकांसाठी चांगले नाही. हा बिबट्या जो आहे तो नेमका कुठून आला, म्हणजे वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडून काही माहिती मिळते का आणि हा बिबट्या सर्वप्रथम कोणाच्या नजरेस पडला?
खरं तर नाशिकच्या परिसरामध्ये, आजूबाजूच्या परिसरामध्ये जे काही जंगलतोड, वृक्षतोड सध्या सुरू आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नाशिकमध्ये सध्या गेल्या काही वर्षांपासून या घटना घडत आहेत. शहरामध्ये बिबट्या घुसण्याचे प्रमाण जे ते मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि त्यामुळेच आज सकाळी देखील असाच प्रकार जो आहे तो या ठिकाणी घडला. गंगापूर रोड जो आहे त्याच्याजवळ गिरणारे गाव आहे, त्याच्याजवळ मखमलाबाद परिसर आहे आणि या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बिबटे जे आहेत त्यांचा वावर असल्याची माहिती जी आहे ती आतापर्यंत आपल्याला मिळत होती. अगदी मागच्या आठवड्यामध्ये रामवाडी परिसर जो शहराचा मध्यवर्ती भाग समजला जातो त्या ठिकाणी देखील बिबट्याचं दर्शन झालं होतं आणि त्यामुळे वन विभाग तशा अर्थानं सतर्क होता. मात्र हा बिबट्या जो आहे तो आज थेट गंगापूर रोड परिसरामध्ये शिरला, ज्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात सोसायटीज आहेत, बंगले आहेत, रहिवासी क्षेत्र आहे आणि या ठिकाणी बिबट्या एका बंगल्यामध्ये घुसल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणात धावपळ झाली. वन विभागाचे अधिकारी या ठिकाणी पोहोचले, मात्र एका कोपऱ्यात हा बिबट्या लपलेला असल्यामुळे त्याला बाहेर काढण्यात यश मिळत नव्हतं. अखेर त्याला इंजेक्शन देऊन त्याला बेशुद्ध करण्याचा प्रयत्न झाला, मात्र तो देखील निष्फळ झाला. त्याला जाळी टाकून त्याला ताब्यात घेण्यात आलं आणि त्याच्यानंतर आता हा बिबट्या जो आहे त्याला पूर्णपणे पकडून आता वन विभागाच्या ताब्यात देण्यात आलेला आहे.
निश्चित. आणि या हल्ल्यात 3 जणांवर या बिबट्याने हल्ला केला. या 3 जणांची प्रकृती सध्या कशी आहे?
3 जणांची प्रकृती आता सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. नाशिकच्या खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र ज्या पद्धतीने ही संपूर्ण गर्दी या परिसरात या बिबट्याला बघण्यासाठी जमली होती, त्या गर्दीनंतर जे लोक या ठिकाणी उपस्थित होते त्या लोकांवर बिबट्यानं हल्ला केला. काही लोक आपल्यासोबत इथे आहेत की जे या ठिकाणी उपस्थित होते, ज्या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये होते. नेमकं काय झालं, कोण तुम्ही बघितलं का, काय नेमकं झालं प्रकार?
साहेब, ते परवा आहे ना, मी आणि माझा मित्र आहे, आम्ही आपलं मखमलाबाद जो कॅनल रोड आहे त्याला क्रॉस करताना संध्याकाळचे 8:15 8:30च्या दरम्यान ते क्रॉस झाले. त्याच्यासोबत दोन पिल्लं पण होते असे, त्यासोबत दोन पिल्लं पण होते छोटे छोटे, आणि हा बिबट्या डायरेक्ट क्रॉस होऊन झाला. मग आम्ही तिथून युटर्न मारून परत आमच्या इथं येऊन गेलो असं.
बिबट्याचं दर्शन जे आहे ते अनेक वेळा झालं, मात्र ज्या पद्धतीनं या बिबट्यांचा वावर जो आहे तो या परिसरात बघायला मिळतोय, निश्चितपणे लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आज सकाळी ज्यावेळेला रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं त्यावेळेला आपल्या इकडे स्थानिक नगरसेवक आहेत त्यांच्यावर पण हल्ला झाला.
खरं तर नाशिक शहराच्या आजूबाजूला तुम्ही सांगितल्याप्रमाणे अनेक गावं आहे, शेती आहे आणि आजूबाजूचे जे मोठे जंगल आहे ते सगळे जंगल तोड झालेले आहेत. त्यामुळे ह्या ज्या काही जे बिबटे वगैरे आहे यांना स्वतःचं अन्न नाही, त्याच्यामुळे ते या शहराकडे आणि वस्तीच्या ठिकाणी ते फिरत असतात रात्रीच्या त्या ठिकाणी. परंतु आज जो प्रकार घडला हा सगळ्या लोकांनी बघितलेला आहे आणि ह्याच असाच प्रकार लोकांमध्ये एक भीती तयार निर्माण झालेली आहे. आपण आतापर्यंत नेहमीच बिबट्या बघितला, वर्तमानपत्र असेल, न्यूज चॅनल याच्यामधून ऐकायला यायचं, परंतु आज प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेस या ठिकाणी नागरिकांवरती त्याच्यावरती हमला करण्यात आला त्यामुळे सगळे लोक या ठिकाणी भयभीत झालेले आहे.
आपण या ठिकाणी होतात, काय नेमकी धावपळ झाली आणि कोणावर हल्ला झाला, कशा पद्धतीने हल्ला झाला?
या ठिकाणी आमचे नगरसेवक, सहकारी नगरसेवक संतोषजी गायकवाड आणि आम्ही त्या ठिकाणी जेव्हा जात होतो तेव्हा संतोष गायकवाडवर त्यांनी अटॅक केला आणि त्या ठिकाणी नागरिकांना त्या ठिकाणी बाजूला करत असताना एक पत्रकार होते, दोन पत्रकारावर त्यांनी अटॅक केला आणि नगरसेवकांवर अटॅक केला आणि एक नागरिकावर अटॅक केलेला आहे.
अशा पद्धतीनं 3 जणांवर जो आहे तो बिबट्यानं हल्ला केलेला आहे आणि या हल्ल्यामध्ये 3 जण जे आहेत ते गंभीर जखमी झाले आहेत. अर्थात त्यांच्यावर उपचार सुरू आहे. मात्र ज्या पद्धतीचा वावर सध्या बिबट्यांचा शहरामध्ये बघायला मिळतोय त्यामुळे एकूणच भीती जी आहे ती निर्माण झालेली आहे. वन विभाग सतर्क होतं.
निश्चितच
वन विभागानं यापूर्वी देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात बंदोबस्त केले होते. मात्र रहिवासी क्षेत्रामध्ये आणि वर्दळीच्या ठिकाणी हा बिबट्या घुसल्यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात धावपळ जी आहे ती या ठिकाणी बघायला मिळाली.
निश्चितच साहजिक आहे, भीतीचं वातावरण जे आहे ते पूर्ण परिसरातच पसरलेलं आहे. तुमच्याकडून आम्ही अपडेट घेतच राहणार आहोत, पण तुर्तास धन्यवाद दिलेल्या महत्त्वाच्या बातमीसाठी. तर बिबट्याला अखेर जेरबंद करण्यात यश आलं आणि त्यानंतर या परिसरातल्या नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलेला आहे. 3 जणांवर या बिबट्याने हल्ला केला आणि या सगळ्या प्रकारामध्ये परिसरातली नागरिक मात्र घाबरलेले आहेत.